तर आज माझा बड्डे होता आणि प्रिशाने बघा माझ्यासाठी काय काय केलेले, किती छान छान गोष्टी केल्यात आज, आहे ना प्रिशू?
आज मम्मीला मी ते दिले बघा, तिकडे बघा.
सुरुवात कशी करणार तू? उठल्यावर विश केलं ना मला किती वेळा?
हम्म.
<laughs> पाच नाही, त्याच्या डबल दहा वेळा विश केला असेल.
पाच.
हम्म.
दहा नाही, नऊ वेळा केलं.
बरं, त्याच्यानंतर
हम्म, मी तुला
मी माझ्यासाठी आज आज म्हणजे आजचा दिवस तिने माझ्यासाठी खूप खास केलेला आहे. हं, त्याच्यासाठी thank you so much.
Welcome.
तू होती म्हणून माझे दिवस खूप छान गेला आणि दादूला आम्ही खूप मिस केलेले. I miss you Dadu.
I miss you.
तर मग तिने सकाळपासून मला दहा पंधरा वेळा तर बड्डे विशच केलेला असेल. त्याच्यानंतर तिने गिफ्ट घ्यायचं गिफ्ट घ्यायचं म्हणून अ, त्यांच्या मागं लागली होती दिवसभर, है ना. त्याच्यानंतर तिने अ, काय काय करायचं काय काय दिवसभर तिच्या डोक्यात तेच, का हे करायचं मम्मीसाठी, ते करायचं मम्मीसाठी, असं करायचं, तेच चालू होतं तिचं. अगं बाई. <laughs> तर आणि हे असं डेकोरेशन केलेलं, आता ते क- फुगे काढले आम्ही, असं केलेलं. आणि अं, ते गिफ्ट दिसतच दिसते का गं? बघ बरं
हा नाही.
टी व्हीच्या वरती. हां, दिसते ना असं छोटंसं.
हा.
तर टी व्हीच्या वरती ते दोन डॉल ठेवलेत ना, तर ते मला गिफ्ट दिलेले आहेत प्रिशूनी आणि तिच्या पप्पांनी. तर असं गिफ्ट दिलेले. आणि ती ॲक्च्युली मी मला तिने आतमध्ये बेडरूममध्ये लॉक केलेलं, बोलली अजिबात बाहेर यायचं नाही. आणि एकदम हळूहळू बोलायची पप्पांबरोबर, पप्पा अ, गोड काय द्यायचं मम्मीला, ओवाळताना काय गोड चारायचं, किंवा मग फुगे इथेच ठेवायचे तिथेच ठेवायचे, असं तसं इतकं मला थोडासा आवाज येत होता.
तुला कसं काय आलं पण? कधी?
अरे म्हणजे किंचित असं छोटासा,
कसा?
पप्पा असं, पप्पा असं छोटंसं छोटंसं, जास्त नाही. हां हां, मला म्हणजे पूर्ण कळायचंच नाही अगं तुम्ही काय बोलताय ते.
असं.
तर मग तू खूप मेहनत घेतली माझ्यासाठी आणि पप्पांनी सुद्धा घेतली, तर तुमच्या दोघांना thank you so much. माझा आज आजचा दिवस तुम्ही खूप छान केलेला आहे आणि ज्यांनी ज्यांनी मला विश केले त्यांना खूप खूप धन्यवाद मनापासून.
Welcome.
असंच प्रेम आमच्यावर राहू द्या आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा. बड्डे गिफ्ट, बड्डे गिफ्ट म्हणून.
आणि हा
हां थांब जरा.
माझं
तर मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Bye bye. I love you more.
Bye. Thank you बाळा.
Thank you. Welcome.